नमस्कार. आपण आता इकडं काशीबाई माधवराव गावंड म्युझियम या ठिकाणी आहोत आणि सध्या असणारे हे ह्या संपूर्ण म्युझियमचे कार्यसंचालक मॅडम आहेत, सर आहेत आणि दिदी आहे. तर आपण शैक्षणिक चॅनलवर आपण बोलत आहात. मॅडम, हे म्युझियम करण्यासाठी म्हणजे तुम्ही खूप चांगले प्रयत्न केलेले आहेत. तर बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर, एज्युकेशनल चॅनल आहे आमच्या शाळेचा, तर या संदर्भात आम्ही मुलंही घेऊन आलो आहे, मोठे हे बस घेऊन. तर थोडक्यात माहिती आम्हाला द्यावी अशी एक विनंती आहे.
ओके ओके, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हा सगळ्यांना माझा खूप खूप नमस्कार आणि आमच्या म्युझियमतर्फे नक्कीच मी सगळ्यांना आवाहन करीन, सगळ्यांनी जरूर या आणि एकदा या म्युझियमचा आस्वाद घ्या. आणि सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचं हे एकट्याचं कलेक्शन नाही. आमच्या पूर्वीपासून म्हणजे 150 जवळजवळ 150 वर्षापासून सात पिढ्यांनी पणजोबांच्या अगोदरच्यापासून सगळ्यांचा व्यवसाय होता मिठागरांचा वगैरे.
जतन.
त्याच्यामध्ये ती नाणी, शस्त्र म्हणा, सगळी अशी गोळा होत होत गेली. पूर्वी खूप मोठं कुटुंब होतं आणि त्याच्यामुळे मोठी मोठी भांडी तुम्ही पाहाल तर ती पण सगळी घरात वापरलेली वस्तू आहेत.
हां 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 हो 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 आहेत.
आणि माझे मिस्टर किरण गावंड, तर त्यांनी पण कुठे बाहेर गेले तेव्हा संग्रह कुठे गेलं तर आवडलं कोणी फॉरेनची पण वस्तू आहेत, तुम्हाला बघता येतील.
संग्रह केलेला आहे. अगदी फॉरेनची सुद्धा भांडी आपले
तसंच कोण कोण प्रेमाने घेऊन पण येतं, म्हणजे आमच्या घरी जतन करा, आमच्याकडे ते कधी मिसप्लेस होऊ शकतं, तर तुम्ही तुमच्याकडे ठेवाल का?
इथं जतन करा
तर मग ठेवतो आम्ही, असं कोणाला दुखवत नाही.
अरे वा वा. खूप खूप म्हणजे पूर्वी तुमची जी पहिली पिढी आहे ती म्हणजे पेशवाई काळातील.
हो. पूर्वीचे म्हणजे आमच्या सात पिढ्यांची नावं तुम्ही इथे लिहिलेली आहेत.
लिहिलेली आहेत.
त्याच्या अगोदरची आम्हाला पण माहित नाहीत नावं वगैरे, तेव्हाचे फोटो पण नाही आहेत आता.
म्हणजे तुम्हाला केव्हापासून आपले वंशावळ म्हणा किंवा ही
हां, पाचव्या पिढी पहिल्यापासून जे फोटो आहेत पणजोबांचे, आजोबांचे, ते फोटो तुम्ही पाहाल आतमध्ये बघाल तर तुम्हाला दिसतीलच.
ओके, खूप तुम्ही चांगला संग्रह केलाय, आमच्या मुलांनी खूप आनंद घेतला आणि खूप छान तुमच्या हे आम्ही सर्व
हो, हो, हो. आणि नक्की या आणि तुम्ही दुसऱ्या शाळांना पण सांगा आणि सगळ्यांनी भेट जरूर द्या.
ओके.
आणि दुसरं एक आवाहन असं आहे की तुमच्या घरात पण काही वस्तू असतील, आजोबांचं पेन असेल, घड्याळ असेल काही, तर त्यांचं दुर्मिळ असू दे तर आत्ताच असो, पण त्यांची एक आठवण आपण ते गेल्यावर लगेच ते देऊन टाकतो, हे चुकीची गोष्ट आहे.
हां, हां. जुन्या काळातील दुर्मिळ. त्यांचा
त्यांचं एक आठवण जपा.
आठवण हां हां जुन्या काळातील हो हो हो
आजीची एखादी चांगली साडी असेल, पूर्वी असायच्या पैठणी लग्नाची म्हणा काय पण, तर ती तुम्ही नक्की जपून ठेवा.
हो हो हो
नक्कीच त्यांचे आशीर्वाद तुम्हाला 100% मिळणार, एवढं लक्षात ठेवा.
अगदी बरोबर. Okay okay.
आणि आपणच तो वारसा जपला पाहिजे.
जपला पाहिजे.
हा, आणि नाहीतर मग तेच आपलं हे सगळं बघायला आपल्याला फॉरेनला जावं लागेल.
होय ना.
तिकडे 5-5 हजार वगैरे तिकीट असतं रुपयांमध्ये, ते देऊन तुम्हाला तिकडे जास्त वेळ बघू पण देत नाही.
खूप, खूप. बघू बी देत नाही.
हां, चला चला पुढे चला, जास्त वेळ.
आणि तिथं फोटोग्राफीही करू देत नाहीत.
फोटोग्राफी नाही इथे. तुम्हाला फोटोग्राफी, व्हिडिओ किती पण काढा, असं काहीच नाही बंधन.
तुम्ही मात्र अरे वा. अरे वा.
तर सगळ्यांनी नक्की जरूर या आणि आस्वाद घ्या.
ओके, धन्यवाद. तुमचा बहुमूल्य वेळ काढून आपण बांधव ग्रुप या चॅनलवर आपण माहिती दिली त्याबद्दल सर, मॅडम आणि दिदी या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तुमच्या या कार्यासाठी खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. अशाच पद्धतीचं अजूनही आपल्या सर्व भारतीयांच्या दुर्मिळ वस्तू तुम्ही तर संग्रह केले आहेत, अजूनही त्याच्यामध्ये भर पडावी अशी तुम्हाला आपल्या बांधव ग्रुप या एज्युकेशनल चॅनलमार्फत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मॅडम. Okay, thank you.
कुठची शाळा आहे?
इथं पळासरी म्हणून एक वनकुसोडे गाव आहे.
वनकुसोडे, वनकुसोडे, पाटण तालुक्यात, दुर्ग दुर्मिळ भाग.
ओके ओके अच्छा अच्छा अच्छा.
आम्ही मॅडम पाटणवरून चालू आहे. तारळे भाग आहे ना, नागठाणे वगैरे.
तुमच्या आजूबाजूच्या शाळांना पण सांगा, आपल्याकडे शैक्षणिक सहलीला मुद्दाम सवलत पण ठेवली आहे, कारण
हो.
आणि काय केलं, त्या मुलांच्या बरोबर पालकही घेऊन आलो, म्हणजे त्यांना जरा थोडंसं
त्यांच्यासाठी बरं केलं. हा, नाही, आणि काय त्यांच्यासाठी हे बनवलंय.
हो.
त्यांना आपल्याला आपण पाहिलेत तरी या वस्तू.
हा, बरोबर. हा वारसा हा वारसा
त्यांनी कधीच नाही पाहिलं. वारसा जपायला पाहिजे आणि त्यांना मेन आपलं काय संस्कृती आहे भारताची,
संस्कृती आहे, ऐतिहासिक हत्यार वगैरे जे आहे ते म्हणजे
सगळं कळलं पाहिजे. त्यांच्यासाठी मुद्दाम
नक्की नक्की. हो.
नक्की या.
हो, तेच की. हां, हो, तेच की.
बाहेर लावा. असू द्या, त्या काय आपण पटकन नेऊ शकतो आतमध्ये.
चला मॅडम, thank you हा माहिती दिल्याबद्दल. ही काय मुलं आमची जरा थोडं मला नाश्ता करा.
असू द्या, असू द्या.
सज्जनगड बघण्यासाठी.
नाही, नाही, इकडे ट्रिपा चालूच असतात.
हा ना, हां, खूप छान आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. हा, मग मराठी आम्हाला ब्राउचर मग नंतर मिळेल मग याचं ट्रान्सलेशन.
हो, ए, महेश.
मराठी जरा म्हणजे कसं मुलांना जरा थोडंसं
इकडे ये जरा. ते ऑफिस उघड, ऑफिस उघड. ती आतली खोली आहे ना,
पुस्तिका असेल तर आम्ही घेऊ
लॅपटॉप वगैरे आहे, कॉम्प्युटर, त्याच्या समोरच्या साईडला पास आहे. ब्रोशर आहे ना आपला हा, त्याच्यातलं मराठी आहे का बघा.
मराठी.
मराठी असेल तर 10-12 घेऊनच या.
हां, ओके ओके मॅडम, धन्यवाद. ओके, हां, ब्राउचर मॅडम आहेत मेन प्रमुख आपल्या ह्या सातवी पिढी, म्हणजे खूप त्यांची इंटरव्ह्यू घेतले आता परत सातवी. हां, घ्या ना फोटो घेतो. या आमच्या हे टीचर आहेत. हां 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 आमचे हे स्टुडंट आहे. या मॅडम फोटो काढायला.
पण हे चालूच असतात ट्रिप म्हणजे.
खूप खूप चांगली माहिती आहे. आता मराठी ब्राउच आपल्याला हे माहिती
मुलांसाठीच केल्या. आपण तरी बघितलं ना या वस्तू.
या.
कॅरी बॅग दे.
हां, देतो देतो.
एक मिनिट हं. हे फोटो थांबा, चला चहा घेतो की जरा फोटो काढतो. हां मॅडम बघा इकडं. ओके ओके ओके. हां या या मॅडम या. आपल्या ह्या संग्रहालयाच्या म्हणजे ह्या प्रमुख आहेत आणि सर आणि मॅडम यांची सातवी पिढी हे जतन केलेलं आहे दुर्मिळ. सातवी इंटरव्ह्यू मी घेतली मॅडम यांची. मराठी ब्राउचर आत्ता आपल्याला देणार आहेत माहितीपत्रक. ओके ओके. हां तुम्ही आणखी विचारू शकता. आमचे हे सगळे टीचर आहेत, ते टीचर आहेत.
हो, thank you.
हं, हं, हं.
हो,
खूप छान. म्हणजे एवढा संग्रह करायला एवढं म्हणजे
आहे, कन्या आली आहे ना.
सर वगैरे काय करतात मॅडम? सर आणि सर वगैरे तुम्ही काय करता म्हणजे इकडं जॉब वगैरे किंवा हे सगळं सोशल वर्क?
हो, नाही आता ते हां, सोशल वर्क करतो.
इथं किती एरिया आहे मॅडम हा?
हा 2 एकर, 2.5 एकर.
अरे बापरे. हां, म्हणजे तुमचं प्रॉपर गाव बोरणेच का?
नाही नाही, माझे सासरे म्हणजे चुलत सासरे जे दादाजींचं लिहिलं ना, ते चुलत सासरे.
दादांचं. हां हां, ती काढलं की मी फोटो.
हां, हो, म्हणजे त्यांनी हे जमीन घेऊन इथे आश्रम बांधला, सज्जनगडावर ध्यान तपस्या केली.
नववी पिढी वगैरे दाखवली तिथं पहिल्या पिढीपासून. हो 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 हो. हां हां मग हां हां.
तिची पण तुम्हाला क्रिकेटर होते. येस येस येस, तेच तेच तेच. त्यांनी लग्न नाही केलं. हां, त्यांच्या धाकट्या भावाची मी सून आहे.
म्हणजे तुम्ही एवढं संग्रह करणं म्हणजे एवढं सोपं काम नाही.
नाही, म्हणजे ते सगळ्यांचं होतं आणि आम्ही ते ठेवलं त्यांच्या जतन करणं महत्वाचं.
फॉरेनच्या वस्तू आणणं किती म्हणजे जतन तुम्ही सातवी पिढी. आमचे मोडवे सर आहेत टीचर, म्हणजे खूपच त्यांचं म्हणजे माहिती.
विनोद, आपल्याला हे पुस्तिका द्या ना आश्रमाची, मराठी द्या, मराठी.
हां हां, मराठी आम्हाला पुस्तिका मॅडम.
आणि हा काय करतोय म्हणून तुला सांगितलं.
देतो की देतो. कॅरीबॅग हवा आहे का? काय उलटी केली कशाला? देतो की. हां जेवतो जेवतो. हा बघा आपली मुलं अल्पोपहार करतायत, नाश्ता सकाळच्या प्रहरी. यानंतर म्युझियम बघायला जाणार आहेत. कुठलं? सातारा जिल्हा वस्तू संग्रहालयातलं. हे बघितल्यानंतर दुसरं म्युझियम बघायचं आहे. तर खूप छानपैकी सगळे मुलं आहात का? हां नाश्ता करा पोट भरून छानपैकी. हां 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 हो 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 हां ओके. पोट भरून परत मग आपल्याला पायऱ्या चढायच्या आहेत तिथल्या मी ठिकाणच्या. त्यामुळं आता असं एनर्जी येणार ना. बोला. नाही नको, थांबा की जरा थोडं तिथं परत एकटं तुम्ही आणखी ते मग क्रमवार बसवायचं आहे शाळेच्या ह्याच्यानुसार म्हणजे व्यवस्थित. जरा थांबा, जरा बसा, येते इथं बसा की ह्याच्यावर. चला झालं का समर्थ? झालं का? हां सर, मराठी ते ब्राउचरमधलं. हां हां, तिकडे जावं लागेल का? ए कागद बघ कुणाचा पडला. ए कागद उचल, डब्याचा कागद आहे, उचल उचल. श्रेया कागद तो डस्टबिनमध्ये टाका, असं नाही टाकायचं इथं काय. बरं घ्या कुणाचा का असं ना घ्या. हा इथं बाहेर जायचं नाही, इथं थांबायचं आहे आतमध्ये. सरांनी सूचना दिली की मग जावा.
हां सर, आम्हाला पुस्तक हवे द्या. नाही, असं नाही. ही कसली? हा, आलो होय ना? आम्हाला एक द्या की. विकत आहे का? म्हणजे इथलं आहे का? का ते वेगळे? हां, ब्रोशर. हां हां. म्हणजे आपल्या इथली आहे का? म्हणजे सरांनी लिहिलेलं आहे का?
ती विकत
म्हणजे माहितीपत्रक आहे. घेतो की विकत मग मॅडम.
त्यांना मॅडम सांगायला लागेल.
मॅडम, एक प्रत घेऊ ही. नाही, विकत घेतो की, पैसे देतो.
हे मराठीत एकच आहे.
मराठी.
हा, या इकडे.
हां हां हां, ओके मॅडम, धन्यवाद. हा, इकडेही बघण्यासारखं आहे का मॅडम ह्या असं एरियाला? बरं बरं बरं, ओके मॅडम. तुला डब्याला हवं आहे का? देतो की. मग अशी मागायची नाही तू माझ्या मागं. हां, धर, हे देऊ का? हां हां, ओके सर. हां, ब्राउचर आमच्या तीन चार अजून दे. हां, दोन चार देते जरा थोडंसं. आणि ती पुस्तिका बी हवी, ती म्हणजे इथलीच आहे ना आपल्या इकडची? हां, मग ती द्या ना, आम्ही विकत घेतो. हां, दादाजींचे फोटो. आम्हाला पुस्तक मग त्याची किती प्राईज आहे?
आर्या दे दे दीदीला.